चंद्रपूर शहरालगत असलेल्या दुर्गापूर परिसरातील आंबेडकर चौकात घरफोडी करून लाखो रुपयांचा ऐवज लंपास केल्याची घटना सकाळच्या वेळेस उघडकीस आली. घरात कुणी नसल्याचं बघून चोरट्यांनी कुलूप तोडून घरातील सोन्याच्या दागिन्यांसह पैसे चोरून नेले. घटनेची माहिती होताच दिलीप ढोक यांनी पोलिसात धाव घेत माहिती देताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. पुढील तपास दुर्गापूर पोलीस निरीक्षक लता वाडवी करीत आहेत.
माझा म माझा मुलगा पाच दिवसापासून डॉक्टर खानच्या दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे. आम्ही रात्री आठ वाजता दवाखान्यामध्ये जात जात होतो डबा घेऊन आणि सकाळी सहा वाजता वापस येत होतो. आज मी सकाळी सहा वाजता तिथून निघालो आणि साडेसहाला घरी आलो. मधामध्ये माझा एक मित्र भेटला, तो म्हणे रात्री साडेदहा वाजता दोघंजण तुझा दरवाजा खोलत होते म्हणे. त्यांना विचारलं म्हणे, तर तेव्हा ते सांगत होते की मला रिचार्ज मारायचा आहे, तर त्यांचा मुलगा भरती असल्यामुळे तुम्ही आता त्यांना फोन करा, ते रिचार्ज मारून देईल असं म्हटलं. आणि मी सकाळी आता त्यांच्यासोबत बोललो. मला काही माहिती नव्हतं. मी आलो, बाहेरचा गेट थोडा उकळच होता आणि आतमधला दरवाजा पाहिला तर दरवाजाला ताला नाही दिसला. ता दरवाजाचा ताला तुटून होता. आणि त्याच्यानंतर मी जेव्हा आतमध्ये आलो आणि माझा देवघराचा दरवाजा खोलला, तर दरवाजा खोल दरवाजाचा खोलल्याबरोबर मला एकदम पूर्ण सामान अस्तव्यस्त दिसलं आणि माझे तीन तोळ्याची चपला कंठी, एक एक तोळ्याचे दोन गोप, दोन लहान मुलांचे एक एक तोळ्याचे गोप, पत्नीचे कानातले तीन जोड, आईचं एकदानी आणि त्याच्यातलं ते कानातले आणि एक कंठी कंठी होती एक. आणि त्याच्यानंतर माझी तीन दिवसाची वसुली होती. तीन दिवसाची वसुली गेली आणि मुलांचे दोन डबे होते जे जन्मापासून ते जमा करत होते, ते त्या डब डब्यामध्ये जवळजवळ चाळीस चाळीस हजार रुपये असू शकते. आणि एवढा आणि त्याच्यामध्ये कॅश पण होती. वीस वीस हजार रुपये आपल्या अलमारीमध्ये होते. इतकं ऐवज होता.